जो आहे तो आहे पन्हाळा, दुसरा गट आहे प्रतापगड, तिसरा गट आहे शिवनेरी आणि चौथा गट आहे रायगड. पहिला प्रश्न जो आहे तो आहे, महाराष्ट्राची शैक्षणिक व सांस्कृतिक राजधानी कोणती? बघा, प्रतापगड याला हा प्रश्न पास झालेला आहे आणि पास झाल्यानंतर महाराष्ट्राची शैक्षणिक व सांस्कृतिक राजधानी कोणती आहे याचं उत्तर यांनी दिलेलं आहे पुणे. मात्र पुणे हे जे उत्तर आहे हे मात्र अगदी बरोबर आहे. याचबरोबर प्रतापगडाने बरोबर उत्तर देऊन 5 गुण या ठिकाणी मिळवलेले. या फेरीतला पहिला प्रश्न, महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती? महाराष्ट्राची पर्यटन राजधानी कोणती? शिवनेरी या गटासाठी पास झालेला आहे, तर शिवनेरी यांनी याचं उत्तर द्यायचं आहे. महाराष्ट्रातील पर्यटन राजधानी कोणती?
औरंगाबाद.
बघा, अति अति विचारानंतर या ठिकाणी शिवनेरी या गटाने एक उत्तर दिलेलं आहे आणि ते म्हणजे औरंगाबाद, म्हणजे आताच छत्रपती संभाजीनगर. आणि हे जे उत्तर आहे हे मात्र अगदी बरोबर आहे. याचबरोबर शिवनेरी या गटाला 5 गुण मिळालेले आहेत. या महाराष्ट्र राज्याची आर्थिक राजधानी कोणती? महाराष्ट्र राज्याची आर्थिक राजधानी कोणती?
मुंबई.
रायगड या गटानं जे उत्तर सांगितलं ते आहे मुंबई आणि मुंबई हे उत्तर अगदी बरोबर आहे. या पहिल्या फेरीतील शेवटचा प्रश्न, रायगड महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती?
कोल्हापूर.
बघा, अतिघाई बरोबर, परंतु या ठिकाणी श्वेतानं जे उत्तर दिलंय हे अतिघाईमध्ये सुद्धा अगदी बरोबर दिलेलं आहे आणि याचबरोबर रायगड या गटासाठी परत एकदा 5 गुण मिळालेले आहेत. या गटाचे गुण जाणून घेऊयात. तर पहिला गट आहे पन्हाळा गट. या पन्हाळा गटाला अजूनही आपलं खातं उघडता आलेलं नाही. दुसरा गट आहे प्रतापगड. या प्रतापगडाने 5 गुण मिळवून आपली सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर तिसरा गट आहे शिवनेरी. शिवनेरी गटाला 5 गुण मिळवलेले आणि रायगड यानं 10 गुण या फेरीमध्ये मिळवून रायगड हा अव्वल दर्जाचा गट हा पहिल्या फेरीमध्ये ठरलेला आहे. याचबरोबर दुसरी फेरी ही या ठिकाणी आपण सुरुवात करणार आहोत. तर दुसऱ्या फेरीतील पहिला प्रश्न आहे, प्राणवायू कोणत्या वायूला म्हणतात? अगदी सोपा प्रश्न आहे. प्राणवायू कोणत्या वायूला म्हणतात?
वायू म्हणजे ऑक्सिजन आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. याचबरोबर पन्हाळा यानं दुसऱ्या फेरीमध्ये 5 गुण मिळवून आपलं खातं या ठिकाणी उघडलेलं आहे. यानंतर दुसऱ्या फेरीतील पहिला प्रश्न प्रतापगड या गटासाठी आहे. निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान किती असते? निरोगी व्यक्तीच्या शरीराचे तापमान किती असते? आणि या प्रश्नाचं उत्तर देणार आहेत प्रतापगड.
37 सेल्सिअस.
37 अंश सेल्सिअस आणि हे उत्तर मात्र अगदी बरोबर आहे. याचबरोबर परत एकदा प्रतापगडाला 5 गुण. याच्यानंतर पहिला प्रश्न दुसऱ्या फेरीतील शिवनेरी या गटासाठी. हवा, या हवेमध्ये वेगवेगळे वायू आहेत, ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन, अजून बरेच. ठीक आहे, याच्याशी संबंधित असा पुढील प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, हवेतील नायट्रोजनचे प्रमाण किती टक्के असते?
73%.
बघा शिवनेरी गट, व्यवस्थित विचार करा. विचार करून सर्व गटातील मेंबर्सचं मत जाणून घ्या आणि योग्य ते उत्तर द्या. सर्वांना 78% हे उत्तर बरोबर वाटतंय? काही बदल सांगायचा आहे? बघा, अगदी एकमतानं शिवनेरी या गटानं उत्तर दिलं आहे 78% आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे. याचबरोबर शिवनेरी या गटामध्ये परत एकदा 5 गुणांची भरती झालेली आहे. आपण एकूण गुण पाहूयात तर पन्हाळा हा जो गट आहे या गटाला 2 फेरीनंतर 5 गुण मिळालेले आहेत. दुसरा गट आहे प्रतापगड, याला पहिल्या फेरीत 5 आणि दुसऱ्या फेरीत 5 अशा प्रकारे 10 गुण मिळालेले आहेत. शिवनेरी या गटाला 10 गुण आणि रायगड या गटालाही 10 गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. फेरी क्रमांक 3 मधील पहिला प्रश्न पन्हाळा या गटासाठी राहील. महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? प्रश्न आहे पन्हाळा गटासाठी.
1 मे 1960.
पन्हाळा या गटाने उत्तर दिलेलं आहे 1 मे 1960 आणि हे उत्तर कसं आहे? बरोबर आहे. म्हणून याचबरोबर पन्हाळा गटाला परत एकदा 5 गुण या ठिकाणी मिळालेले आहेत. तिसऱ्या फेरीतील पहिला प्रश्न प्रतापगडासाठी, महाराष्ट्राची राजधानी कोणती?
मुंबई.
यानेही उत्तर लागले दिलेलं आहे, म्हणून परत एकदा प्रतापगडाला 5 गुण. शिवनेरीसाठी तिसऱ्या फेरीतील पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
शिवनेरीने उत्तर बरोबर दिले, परत एकदा त्यांना 5 गुण. यानंतर तिसऱ्या फेरीतील शेवटचा प्रश्न रायगडसाठी, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे? हा प्रश्न आहे रायगडसाठी. या प्रश्नानंतर
720 किलोमीटर.
हा अतिशय विचारांती सर्व ग्रुपमधील मेंबर्सनी विचार करून या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. 700 700
720.
720. मात्र हा प्रश्नाचं जे उत्तर आहे हे मात्र बरोबर आहे. याचबरोबर परत एकदा रायगड या गटाला 5 गुण मिळालेले आणि फेरी क्रमांक 3 यानंतर प्रत्येक गटाचे गुण आपण या ठिकाणी पाहू. तर पन्हाळा या गटाला 10 गुण, प्रतापगड या गटाला 15 गुण, शिवनेरी या गटाला 15 गुण आणि रायगड या गटाला ही 15 गुण या ठिकाणी मिळालेले. शेवटची फेरी महत्वपूर्ण आहे, कारण की या फेरीमध्ये आपल्याला प्रश्न विचारला जाईल. तो प्रश्न प्रत्येक गटाला न विचारता प्रश्न कॉमन मध्ये विचारला जाईल. ज्याला त्याचं उत्तर येतं त्यांना सर्वात अगोदर बेंच वाजवायचा आहे. ज्याचा बेंच सगळ्यात अगोदर वाजेल त्या गटाला त्या प्रश्नाचं उत्तर विचारलं जाईल. ठीक आहे, सर्वजण तयार? रेडी? ओके. पहिला प्रश्न आहे, How many letters are there in the English alphabets? तो शिवनेरी वाजलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मान हा शिवनेरी गटाला मिळेल. शिवनेरी
26.
बघा, या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलेलं आहे 26 आणि त्यामुळे शिवनेरी या गटाला 5 गुण मिळालेले आहेत. अजूनही 3 प्रश्न बाकी आहेत, त्यासाठी तयार राहा. पुढील प्रश्न आहे, अगदी सोपा आहे. How many days are in the week? देण्याचा मान हा पन्हाळा गटाला भेटणार आहे. तर प्रश्न होता how many days are in a week. या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय.
7.
याने उत्तर दिलेलं आहे 7 डेज आणि हे उत्तर अगदी बरोबर आहे, म्हणून पन्हाळा या गटाला परत 5 गुण. याच्यानंतर पुढील प्रश्न आहे, how many months are there in a year? जो बेंच वाजवलेला आहे तो आहे प्रतापगड. ठिकाणी प्रतापगडाला प्रश्नाचं उत्तर देण्याची संधी मिळणार आहे.
How many month are there in a year?
12.
12. आणि या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. याच्यानंतर शेवटचा प्रश्न असणार आहे, व्यवस्थित ऐका. How many vowels are in the English alphabets? या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मान शिवनेरी या गटाला भेटणार आहे. तेव्हा शिवनेरी हा गट या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. शिवनेरी.
A E I O U.
हा, तर या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे 5 वॉवेल्स आहेत आणि A I O U E हे वॉवेल्स आहेत. हे उत्तर मात्र बरोबर दिलेलं आहे. त्याच्यासाठी शिवनेरी या गटाला परत एकदा 5 गुण आणि चारही फेऱ्या या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. चारही फेऱ्यानंतर पुढील गुण तालिका आपण या ठिकाणी पाहून पुढील विजेता कोणता आहे हा ठरवणार आहोत. तर त्याच्यामध्ये पन्हाळा या गटासाठी 15 गुण मिळालेले आहेत, प्रतापगड या गटासाठी 20 गुण मिळालेले आहेत, शिवनेरी या गटासाठी 20 गुण मिळालेले आहेत, रायगड या गटासाठी 20 गुण मिळालेले आहेत. तर बघा या ठिकाणी 20 गुण मिळवून 3 गट हे आघाडीवर आहेत. तर यामधील एक गट आपल्याला काढायचा आहे. याच्यासाठी आपण एक प्रश्न विचारणार आहोत आणि या तिन्ही गटांना या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मान या ठिकाणी आपण वाजवेल. परत एकदा तुमच्यामध्ये बजर राऊंड होईल. त्याच्यासाठी एक प्रश्न 3 गटामध्ये. महाराष्ट्र राज्याचे लोकनृत्य कोणते? गड या गटाने बेंच वाजवलेला आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मान हा रायगड या गटाला मिळणार आहे. ते कोणते? महाराष्ट्र राज्याचे लोकनृत्य या प्रश्नाचं उत्तर रायगडानं दिलेलं आहे लावणी. आणि हे उत्तर जे आहे ते अगदी बरोबर आहे. याचबरोबर आजचा Kaun Banega dnyanpati हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. याच्यामध्ये आजचा विजेता गट कोणता राहणार आहे हे आपण या ठिकाणी पाहू. तर या ठिकाणी रायगड या गटानं एकूण 25 गुण मिळवून सर्वात जास्त गुण मिळवून विजेतेपद पटकावलेलं आहे. लागलीच या ठिकाणी रायगड या गटातील सर्व विद्यार्थ्यांना बक्षीस देऊन या ठिकाणी मुख्याध्यापक सर श्री घुले सर हे यांचा सन्मान करणार आहे. तर रायगड मधील सर्व विद्यार्थी या ठिकाणी पुढे यायचा आहे.
आजचा Kaun Banega dnyanpati हा कार्यक्रम अतिशय टसलपूर्ण झालेला आहे. खूप टफ कार्यक्रम हा या ठिकाणी झालेला आहे. तर या ठिकाणी बाकीच्या गटांनी सुद्धा अतिशय सुंदर अशी उत्तरं दिलेली आहेत. त्यासाठी बाकीच्या सर्व गटांचंही आपण या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करणार आहोत. तर त्यासाठी आपण सर्वांनी 3 क्लॅप्स गो या ठिकाणी करायचे आहेत.